News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आगामी सण आणि निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी गुन्हेगारांवर कठोर कारवाई सुरू केली आहे. याचाच भाग म्हणून दरोडा, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी आणि विनयभंग यांसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या कुख्यात गुंड वैभव उर्फ बेंड्या नारायण वाघमोडे, वयवर्ष बावीस, राहणार मोहाडी उपनगर याच्यावर एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. बेंड्यावर मागील पाच वर्षात मोहाडी पोलीस ठाण्यात सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होते. मोहाडी पोलिसांनी तयार केलेल्या प्रस्तावानुसार पोलीस अधीक्षकांनी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते याच्याकडे शिफारस केली आहे. यांच्या अंतिम मंजुरीवर हे बेंड्याला एका वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार करून नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आलंय. या कारवाईमुळे गुन्हेगारी वर्तुळात खळबळ उडाली असून इतर गुन्हेगारांवरही अशाच प्रकारे कारवाई करण्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.